शिनोळी इथं पुण्याच्या 'पारिजात प्लांटेशन ग्रुप'च्या सहकार्यानं पर्यावरणपूरक उपक्रम. ग्रामपंचायत आणि अॅक्वा कंपनीच्या पुढाकारानं विविध बहुपयोगी झाडांची लागवड. शाळा, मुख्य रस्ते आणि औद्योगिक परिसरात सुपारी, आंबा, वड, पिंपळ, जांभुळाची रोपं लावली.
चंदगड तालुक्यातील शिनोळी बुद्रुक येथे पर्यावरण रक्षण आणि हरित सौंदर्य वाढविण्यासाठी पारिजात प्लॅन्टेशन ग्रुप पुणे यांच्या सहकार्याने 500 रोपांची वृक्ष लागवड करण्यात आली. या उपक्रमासाठी ग्रामपंचायत शिनोळी बुद्रुक व ॲक्वा कंपनीचे व्यवस्थापक शंकर सूर्यवंशी यांनी पुढाकार घेतला. कलमेवर मंदिर येथे पारिजात प्लॅन्टेशन ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच गणपत कांबळे होते, तर उपसरपंच पुंडलिक गवसेकर यांनी ग्रामस्थांना रोपाचे जलसंवर्धन करण्याचे आवाहन केले. या उपक्रमात प्राथमिक शाळेच्या पटांगणात सुपारीची, मुख्य रस्त्यालगत व औद्योगिक वसाहतीत आंबा, वड, पिंपळ, जांभूळ यांसारख्या बहुउपयोगी झाडांची लागवड करण्यात आली. पर्यावरणपूरक दृष्टिकोनातून राबवलेला हा उपक्रम आरोग्यदायी परिसर घडवण्यासाठी मोलाचा ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमास विद्या मंदिरचे मुख्याध्यापक आपाराव पाटील, शाहू विद्यालयाचे मुख्याध्यापक NT Bhate, शिक्षक विक्रम तुडियेकर, सुभाष सावंत, श्रीराम दूध संस्थेचे चेअरमन भारमाना तानगावडे, रवींद्र रेडेकर, कृष्णा बोकमूरकर, नारायण गावडे, बडकू मेपासे, निंगाप्पा पाटील, सुरेश कांबळे, एकनाथ राघोजी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गावडे यांनी केले, तर आभार रवी पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.